खटाव तालुक्यातील कातरखटाव येथील निकाली कुस्तीच्या मैदानात पैलवान किरण भगतने जिंकली प्रथम क्रमांकाची तीन लाख अकरा हजार रुपयाची कुस्ती. कराड विमानतळ विस्तारवाढ विरोधी कृती समितीचा कराड वारुंजी येथे डॉक्टर भारत पाटणकर यांच्या उपस्थितीत मेळावा झाला संपन्न. वाईच्या पूर्व भागातील पाण्यासाठी वाई तहसील कार्यालयासमोर सुरू केलेले साखळी उपोषण सोमवारी करण्यात आले स्थगित. सातारा शहरातील पोवईनाका येथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना सातारा जिल्हा परिषदच्या वतीने करण्यात आले अभिवादन. पाटण तालुक्यातील वाजरोशी चिंचेवाडी येथील स्मशानभूमीच्या शेडच्या कामाचे ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आले भूमिपूजन. पाटण शहरातील प्रभाग क्रमांक चौदामध्ये पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते कोयना नदीकाठी घाटाचे भूमिपूजन नामदार शंभूराज देसाई यांच्या हस्ते पार पडले. फलटण येथील श्रीराम एज्युकेशन सोसायटीला जाहीर झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वितरण. सातारा तालुक्यातील गुजरवाडी आणि देऊरच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातारा येथील स्मारकाचे घेतले दर्शन. सातारा शहरातील शिवतीर्थ येथे बलिदान मास निमित्ताने महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना केले अभिवादन. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना लाभापासून वंचित ठेवल्याने महाराष्ट्र राज्य शासकीय महासंघाचे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण झाले सुरू. वाई पोलीस ठाण्यासमोर आम्हाला तडीपार का केले म्हणत वाईतील तीन आरोपींनी वाई पोलीस ठाण्याच्या समोर स्वतःला संपवण्याचा केला प्रयत्न. वाई पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. सातारा जिल्हा लोकसभेला सैनिक खासदार देण्याचा सातारा तालुक्यातील अपशिंगे मिलिटरी येथे झालेल्या सैनिक निर्धार मेळाव्यात निर्णय. कोरेगाव तालुक्यातील लासुर्णे येथे जुन्या भांडणाच्या कारणावरून एकावर धारदार शस्त्राने वार वार करणाऱ्या तीन जणांविरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा जिल्हा परिषद चौकात ॲक्टिवा गाडीच्या डिक्कीतून एक्क्याण्णव हजार रुपयाची चोरी. सातारा शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त कराड प्रीतिसंगमावर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीस्थळी मान्यवरांनी केले अभिवादन.
सातारा शहरातील तहसीलदार कार्यालयासमोरील रस्त्यावर एस टी बंद पडल्याने वाहतूक कोंडी, काही काळ वाहतूक आली वळवण्यात. भिवंडीतील संकेत भोसले हत्या प्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची रिपाई ए गटाची सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. आमदारांच्या कार्यकर्ते व नातेवाईक गैरवापर करत असल्याप्रकरणी संबंधितांना नोटीस द्या, माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी केली मागणी. सातारा तालुक्यातील घाटवण येथील घाटाई देवीच्या मंदिरातील चोरी प्रकरणी गुन्हेगारांना जेरबंद करा, स्थानिक नागरिकांची पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडे मागणी. सध्या रब्बी हंगामातील ज्वारीची पिके भरू लागली असल्याने या कोवळ्या कणसाचा हुरडा स्वादिष्ट लागत असल्याने ग्रामीण भागात हुरड्या पार्ट्यांना आला बहर. लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील कांदा बाजारात वीस हजार कांदा पिशवीची विक्रमी आवक. लोणंद कांदा बाजार आवारात सर्वत्र कांदाच पाहावयास मिळत आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बौद्ध वस्ती व एस टी स्टँड वसाहत जिहे येथील पंचवीस लाख रुपयाच्या अंतर्गत ट्रिमिक्स काँक्रिटीकरण व बंदिस्त गटार कामाचे भूमिपूजन नामदार महेशदादा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. पुणे बेंगलोर आशिया महामार्गावरील कोल्हापूर नाक्याजवळ खरेदी विक्री पेट्रोल पंपासमोर असणारा पादचारी पूल आजपासून पाडण्यास होणार सुरुवात. हा पादचारी पूल दोन टप्प्यात पाडण्यात येणार. खटाव तालुक्यातील काळंत्रे येथे विविध विकास कामाचे भूमिपूजन माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर व आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. पुणे बेंगलोर महामार्गावर वाई तालुक्यातील बोपेगाव गावाच्या हद्दीतील हॉटेलसमोर जेवण्यासाठी थांबलेल्या आराम बसमधून प्रवाशाचे शहाण्णव लाख रुपयाची बॅग पळवणाऱ्या दोन चोरट्यांना उत्तर प्रदेशातील रायबरेली येथून भुईंज पोलिसांनी घेतले ताब्यात. त्यांच्याकडून त्र्याऐंशी लाख रुपये हस्तगत करून भुईंज पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी केली. कराड तालुक्यातील तासवडे येथे विविध विकास कामाचे भूमिपूजन व उद्घाटन आमदार बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले.